आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
नगरपालिकेचे वाजले बिगुल, महाराष्ट्रात आचारसंहिता लागू. नगरपालिका नगराध्यक्ष आणि नगरसेवकाविना प्रशासक राज्य चालू होतं, परंतु आता नगरपंचायत नगरपालिका निवडणुका जाहीर झाल्या असून विटा नगर परिषदेचे दोन डिसेंबरला मतदान व तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. उमेदवारी अर्ज दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत दाखल करता येणार आहे. उमेदवारी अर्ज छाननी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत केली जाणार. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अखेर असल्याचे जाहीर झाले. तर दोन डिसेंबर रोजी नगर परिषदेसाठी मतदान होणार आहे. तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होणार असून या निवडणुकीमध्ये कोणाचा पलडा भारी पडेल हे येणारी वेळच सांगेल. Star One News vartman प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.